राष्ट्रवादीचे नेते Eknath Khadse यांचे जावई Pranjal Khewalkar याच्या केसमध्ये आज तुम्ही पाहिलं असेल की कोर्टामध्ये हिअरिंग झाली आणि या हिअरिंगमध्ये पोलिसांचा जो एक राजकीय हेतू ठेवून केलेली ही कारवाई उघड उघड दिसत होती. या केसमध्ये जर तुम्ही पाहिलं तर व्हिडिओ पण आलेले आहेत की ज्यावेळेस अटक झाली त्यावेळेस काय झालं. जे ड्रग्स होते ते ड्रग्स ईशा सिंग नावाची जी एक मुलगी होती तिच्या पर्समध्ये सापडले, परंतु ती ह्या प्रकरणामध्ये आरोपी नंबर 6वी आहे. तर Pranjal Khewalkar जे Eknath Khadse यांचे जावई आहे ते आरोपी नंबर 1 आहे. तसंच ह्या दोन मुली होत्या त्यांची पोलीस कस्टडी पोलिसांनी मागितली नाही. आज न्यायालयामध्ये पोलीस कस्टडी जिच्या पर्समध्ये कोकीन सापडली त्यांची पोलीस कस्टडी न मागता यांनी फक्त Pranjal Khewalkar व त्याच्या 4 मित्रांचीच पोलीस कस्टडी घेतली आहे. पोलिसांचा हा कसला गोलमाल आहे आणि कसला हा तपास आहे. तर ही रेव पार्टी नव्हती तर एक रिव्हेंज पार्टी आहे बीजेपीची असंच म्हणायला लागेल. सत्तेचा गैरवापर गृहमंत्री devendra fadnavis त्यांचे मित्र गिरीश महाजन यांच्यासाठी करत आहेत हे महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. काय वाटतंय तुम्हाला या केसबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.